ही जातीवाचक शिवीगाळ झालेली नव्हती, मी त्याला साक्षीदार आहे. माझ्या पुढे हा धनाजी आला आणि यांना म्हणला इथं शाळा आहे, शाळेच्या जवळ हे बिअर शॉपीचं हे हे लायसन तुम्ही देऊ नये, मी ह्याचा तक्रारदार आहे. अशी माझी तक्रार असताना या बिअर शॉपीच्या मालकाने मला ढकलत बाहेर काढलेला आहे. आणि असं केलं असताना हा जबाब हा डीवायएसपींनी, पीआयनी, तलाट्यांनी, ग्रामसेवकांनी तिथं कोर्टात काय दिला की अजिबात कुठल्याही प्रकारची जातीवाचक शिवीगाळ झालेली नाही आणि ही फिर्यादच खोटी दाखल केलेली आहे, असं सगळ्यांनी जबाब दिले. असं सगळ्यांनी जबाब दिल्यावरती आरोपी त्याच्यामध्ये सेशन कोर्टामध्ये गेले. सेशन कोर्टात गेल्यावरती सेशन कोर्टाने आरोपीला अटकपूर्व जामीन द्यायला नाकारलं. ते हायकोर्टामध्ये गेले. बघा नीट लक्ष द्या, केस काय आहे, फक्त त्याला असं ढकललेलं आहे. हायकोर्टात गेला आरोपी, हायकोर्टाने त्याच्यामध्ये सांगितलं की धनाजी शिवपालक हे एस सी कम्युनिटीचे आहेत आणि त्यांना सार्वजनिक ठिकाणी ढकललं आणि त्याच्यामुळे त्यांचा अपमान झाला. ही तर खरी ॲट्रॉसिटी आहे. ॲट्रॉसिटी खरी काय? हीच खरी ॲट्रॉसिटी आहे. आणि त्याचा बेल तिथे रिजेक्ट केला हायकोर्टाने. डीवायएसपीचं म्हणणं होतं की ॲट्रॉसिटी नाही, मी अगदी जबाबदारीने सांगतोय, जजमेंट आहे, चार्जशीट आहे आणि अजून ती केस पंढरपूर कोर्टात सुरू आहे. आणि तरी पोलीस स्टेशनच्या पीआयने सांगितलं, त्यांनी सांगितलं मी घेतलं ॲट्रॉसिटी लागली, पण पीआयने आणि डीवायएसपीने गावात सांगितलं नाही की ॲट्रॉसिटी अपमान झाल्यामुळे लागलेली आहे. त्याच्यामुळे गावात पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी, आरोपीचे नातेवाईक, पै पाहुणे सगळी जण म्हणली कसल्याही प्रकारची जातीवाचक शिवीगाळ झाली नाही. गावात अख्खं गाव होतं चौकामध्ये आणि ही ॲट्रॉसिटीची कलम लागली कशी? म्हणून मी तुम्हाला कलम लागतात कशी, त्यावेळेस तर अमेंडमेंट ऍक्ट नव्हता, आता अमेंडमेंट ऍक्ट म्हणजे संशोधित अधिकार अधिनियम आहे. आणि पहिला जो ऍक्ट आहे एकोणनव्वदचा तो जसाच्या तसा आहे आणि वाढीव एकोणचाळीस कलम त्याच्यामध्ये आलेले आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला हे कळालं असेल की सार्वजनिक ठिकाणी अपमानित करणे, अपमानित केल्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्टचं कलम लागतं, ह्या अत्याचार प्रतिबंधक कायद्याचं कलम लागतं. जातीवाचक शिवीगाळ केल्यावरती हे कलम लागतं. असं एकही कलम साहेब एकोणनव्वदच्या कायद्यात नव्हतं. बघा, दोन हजार सोळा पर्यंत एकोणनव्वदचा कायदा होता. आता सोळाला अजून त्याच्यात सुधारणा झाल्या. दोन हजार सोळाच्या अगोदर सुद्धा आपण ॲट्रॉसिटी शब्द ऐकलाय, गुन्हे दाखल झालेले आहेत आणि गुन्हे दाखल झाल्यावरती जातीवाचक शिवीगाळ अमक्याला केल्यावरती हे कलम लागतंय, लागलंय. पोलीस सुद्धा जोपर्यंत मला जातीवाचक शब्द बोललाय हे तो सांगत नाही तोपर्यंत ॲट्रॉसिटी ऍक्टची कलम लावत नाही. ही कालची परिस्थिती होती, आजची आहे. आणि म्हणून कायद्याचा समज गैरसमज हा जनतेमध्ये आहे आणि त्या कायद्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा संकुचित आहे. ही जबाबदारी ज्यांच्यावरती आहे ती जबाबदारी ज्यांच्यावरती आहे त्यांनी ती पूर्ण केलेली नाही, ज्याला ते माहित आहे त्यांनी ते सांगितलेलं नाही आणि असाच गैरसमज हा माणसांमध्ये ठेवलेला आहे. आता दुसरा अजून एक असा गैरसमज आहे की गुन्हा दाखल करायला माणूस आला की तुझ्या जातीच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जातीच्या माणसाने हा प्रकार पाहिलेला आहे का, तरच तुझा गुन्हा दाखल करण्यात येईल, असं सुद्धा अनेक पोलीस स्टेशनमध्ये तक्रारदाराला म्हटलं जातं. हे बरोबर आहे का? बरोबर आहे. अनेक जणांना याचा अनुभव आहे. ही शुद्ध फसवणूक आहे. ही शुद्ध फसवणूक तुमचा तो ठाणे अंमलदार, पी आय आणि डीवायएसपी जे कोणी करतात, इथं होत नाही असं, पण जिथं कुठं होतं तिथं ही तुमची शुद्ध फसवणूक आहे. सार्वजनिक ठिकाण, सार्वजनिक दृष्टिक्षेपात येणारं ठिकाण, बघा मी काय म्हणतोय, हा चौक नाहीये पण चौक जिथून मला दिसतोय त्याला सार्वजनिक ठिकाण म्हटलं जातं की फक्त चौकच आहे अशातला भाग नाही. सार्वजनिक ठिकाणी अपमान करणे हे एकच कलम आहे, बाकीचे जे एकोणचाळीस कलम आहे त्याचा आणि सार्वजनिक ठिकाणाचा काहीही संबंध नाही. आता जे ॲडव्होकेट एकमल्ली साहेबांनी तुम्हाला कायद्याची कलम सांगितली त्याच्यातलं तीन एक आर आणि तीन एक एस, जातीवाचक शिवीगाळ करणे आणि सार्वजनिक ठिकाणी अपमानित करणे, पान उतारा करणे, ही दोनच कलम ही सार्वजनिक ठिकाणाशी संबंधित आहे. तुम्हाला जर एखादा पोलीस म्हणला की ही घटना आता सार्वजनिक ठिकाणी झालेली नाही, आता शेतीच्या शेतीचं कलम त्यांनी सांगितलं, जमिनीचं जागेचं कलम सांगितलं, हे सार्वजनिक ठिकाणी येणार आहे का? शेती गावापासून चार किलोमीटर असू शकते, जागा लांब असू शकते, म्हणून हे सुद्धा तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आता काही जणांना तर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला गेल्यावरती पोलीस असं म्हणतात की तुझ्याकडे जातीचा दाखला आहे का? अरे मग नाही तुला दाखल करता येणार. मग ती माणूस तिथनं पुढं जातीचा दाखला काढायला जाते, काढून आणतोय पंधरा दिवसांनी आणि परत ती जातंय, साहेब मी दाखला आणला. वास्तविक असं काही जातीचा दाखला तपासामध्ये घेता येतो. माणूस तक्रार द्यायला आला की त्याची फिर्याद नोंदवून घेणं हे कायद्याने बंधनकारक आहे. ॲट्रॉसिटी कायद्यातील अठरा ए हे जे अमेंडमेंट ऍक्ट आहे त्या अमेंडमेंट ऍक्ट नुसार तात्काळ अटक आहे. सात वर्ष व सात वर्षापेक्षा जास्त कमी शिक्षा असलेल्या गुन्ह्यामध्ये अटक करता येत नाही असं जे अर्नेश कुमारचं जजमेंट होतं ते या विशेष कायद्याला लागू नाहीये. हा स्पेशल ऍक्ट, ॲट्रॉसिटी ऍक्ट हा स्पेशल ऍक्ट आहे, विशेष कायदा आहे आणि त्या विशेष कायद्याला हे लागू होत नाही. त्याच्यामुळं एसओपी जी वाचून दाखवली ॲडव्होकेट रोहित एकमल्ली साहेबांनी, त्याच्यामधला एक जो सेक्शन त्यांनी वाचून दाखवला की अठरा ए नुसार गुन्हा दाखल होताच तात्काळ त्यांनी जर दिली नसेल, दिली नाही तर त्यांच्यावर देखील कारवाई करावी असा गृह विभागाचा शासन निर्णय आहे. चंद्रपुरी, चंद्रपूर, भंडारा आणि नागपूर या तीन जिल्ह्यांमध्ये ताणतणावाची माहिती पोलीस पाटलांनी दिली नाही. गावात जागा, जमीन किंवा अन्य ठिकाणावरनं अन्य कारणांवरून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आणि हे जमिनीचा वाद, हे जाग्याचा वाद हे किती दिवसापासून धुसफुसत होतं, काय झालं होतं ह्याची माहिती पोलीस पाटलांनी दिली नाही, म्हणून पोलीस पाटलांवरती गुन्हा दाखल झाला. जे एस सी आणि एस टीचे पोलीस पाटील आहेत त्यांच्यावरती I P C नुसार दाखल झाला. जे एस सी एस टीचे नाहीये त्यांच्यावर I P C plus atrocity नुसार दाखल झाला आणि प्रांत साहेबांनी त्यांना निलंबित केलेलं आहे. अशी अशी वेळ आपल्या जिल्ह्यामध्ये अद्याप तरी आलेली नाही, आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा तशी आलेली नाही आणि तशी येऊही नाही अशी आमची प्रामाणिक आणि प्रांजळ इच्छा आहे. त्याच्यामुळं आपली जी जबाबदारी आहे, काय जबाबदारी आहे, गावामध्ये असं जर काही घडलं, असं तुम्हाला वाटलं, तुम्हाला कळालं, तक्रारदाराने तुम्हाला सांगितलं किंवा तुमच्या लक्षात आलं की असं होतंय, दंडाधिकारी म्हणजे तहसीलदार साहेबांकडे आणि पी आय साहेबांकडे तुम्ही लेखी अहवाल द्यायचा की माझ्या गावामध्ये असं असं होऊ शकतं, भविष्यात या तक्रारीचं रूपांतर मोठ्या तक्रारीत होऊ शकतं, दोन गटात भांडण होऊ शकतं, असं जर तुम्हाला वाटलं आणि त्याचं रूपांतर गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि मग गुन्हा दाखल झाला की मग दोघांचंही नुकसान होतं, जो करतो त्याचंही होतं, ज्याच्यावरती झालाय त्याचंही होतं. आणि मग कोर्ट कचेरी आणि फेऱ्या ह्या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील, प्रतिबंधात्मक कारवाई करायची असेल आणि गुन्हाच घडू द्यायचा नसेल तर मात्र तलाठी, ग्रामसेवक आणि पोलीस पाटील यांचा हा जो संबंध आहे तो संबंध आपल्याला माहिती असला पाहिजे. एखाद्या महिलेवरती, मुलीवरती अन्याय अत्याचार होणार असेल तर तो तुम्ही थांबवू शकता. एखाद्याचा खून, एखाद्याचा हत्या, एखादा प्राणघातक हल्ला, सामुदायिक हल्ला होणार असेल, दंगल होणार असेल तर ती तुम्ही थांबवू शकता. तुमचा एक रिपोर्ट, तुमचा एक कागद हे सगळं थांबवू शकते. दक्षता समितीचं कामच त्याच्यासाठी आहे की तुम्ही असा रिपोर्ट दिला की तात्काळ तहसीलदार साहेब किंवा प्रांत साहेब संबंधितांना आदेशित करतील आणि तिथं काय वाद आहे तो मेरिटवर निकाल लागेल. म्हणजे एस सी एस टीच्या माणसाच्या बाजून निकाल दिला असं नाही, मेरिटवर जे असेल ते गुणवत्तेच्या आधारावरती होईल, पण ते झालं पाहिजे.
आणि मला माहित आहे तुमच्या मनात काय अडचणी आहेत, गावात काय असतंय अडचण, हे मला सगळं माहित आहे. पण अडचण अशी होती कोर्टामध्ये, एखाद्या एस सी एस टीच्या व्यक्तीवरती अन्याय अत्याचार झाल्यावर तो जर रक्तबंबाळ झाला, त्याला मारले हाणले, तर गावातला एकही माणूस त्याच्या बाजूने येत नाही. तो सरपंचाकडे जातो, पोलीस पाटलाकडे जातो, तो पार्टी प्रमुखाकडे जातो, वजनदार माणसाकडे जातो की दादा अण्णा तात्या माझी दखल घ्या. त्याचे कुणी दखल घेत नाही. काही ठिकाणी घेतात, अपवाद आहे, त्यांना आमचं वंदन आहे. पण अनेक ठिकाणी घेतली जात नाही. आणि मग त्याच्यानंतर तो माणूस पोलीस स्टेशनला येतो, पोलीस स्टेशनला येतो आणि तो म्हणतो माझी तक्रार घ्या. आता तक्रार घ्या म्हणल्यावरती ठाणे अंमलदार त्या ठिकाणी तक्रार लिहून घ्यायला तयार असतो. पण जसंच तिथं मला आणखी जातीवाचक शिवीगाळ केली असा शब्द येतो, ठाणे अंमलदार म्हणतो जरा थांबा, बाजूला सारखा, मला एक फोन पी आय साहेबांना करू द्या, डीवायएसपी साहेबांना करू द्या, तोपर्यंत मला काय हे घेता येणार नाही. ही कुठं कागदावर नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. ठाणे अंमलदार मी जर गुन्हा दाखल केला तर ते पी आय आणि डीवायएसपी माझ्या परस्पर तू कसं काय गुन्हा दाखल करून घेतलास, हाय काय त्यात सगळं आहे, पण एवढं. मग ते पी आय साहेबांना फोन करणार, डीवायएसपी साहेबांकडे तपास आहे, त्याच्यामुळे पी आय साहेब डीवायएसपी साहेबांना सांगणार की अशी अशी तक्रार आलेली आहे. आणि मग डीवायएसपींनी किंवा पी आयने जर सांगितलं की जरा थांबा, मी मीटिंग मध्ये आहे, मला यायला थोडा वेळ लागतोय, त्याच्यात जर पाच सहा तास गेले आणि पोलीस स्टेशन ते घर पंधरा किलोमीटर वीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि सहा तासापेक्षा जास्त डिले झाला, पाच तासापेक्षा जास्त डिले झाला आणि फिर्यादीत जर समर्पक कारण नसेल, कोण पोलीस असं म्हणणार आहे की मी ह्याला म्हणलो होतो की जरा सहा तास थांब, मला यायला उशीर होतोय? कोण पोलीस म्हणणार आहे फिर्यादीत? कुणी म्हणत नाही. त्याच्यामुळं ह्या मंगळवेढा आणि सांगोला तालुक्यातल्या सत्तर टक्के केसेस डिले उशिरामुळे गेलेले आहेत, निर्दोष झालेले आहेत. फक्त उशीर, एफ I R दाखल करताना उशीर झाला, पोलिसांनी त्याचं समर्पक कारण त्याच्यावर ते लिहिलं नाही. आणि फिर्यादी साक्षीदारांना ज्यावेळेस तुम्ही विचारता की गुन्हा दाखल करायला उशीर का झाला, तर ती सांगते मी गेलो होतो, गावचा सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, आणखी तमकी माणसं ज्यांनी मला मदत करायची असती ती म्हणली मला मिटवा, असं करा, ही करा. पी आय साहेब म्हणले जरा तिकडं बस, मिटतंय का बघ. ह्याच्यामध्ये पाच सहा तास गेले, आठ तास गेले, दहा तास गेले आणि ह्याचा जो विलंब झाला तो पाच वर्षांनी केसचा निकाल निर्दोष झाल्यावरती कोर्टाने सांगितलं की डाऊट पैदा झाला. एवढं मोठं चार्जशीट, एवढा सगळा तपास, एवढा लवाजमा, डीवायएसपी साहेबांसारखा माणूस घटनास्थळावरती, हे सगळं केलं आणि पाच वर्षांनी आपल्या पुढे निकाल काय आला? निर्दोष. म्हणजे तुमची केस निर्दोष कधी केली जाते? पाच वर्षांनी नाही, कधी?
पाच तासातच, पाच तासातच.
ज्या दिवशी तुम्ही तक्रार द्यायला जाता त्याच दिवशी तुमच्यावर अन्याय झालेला असतो आणि डबल अन्याय झालेला असतो की तुमचे गुन्हा दाखल करताना विलंबच करायचा, असा विलंब करायचा की त्याचा फायदा आरोपीला झालाच पाहिजे, आरोपी निर्दोष सुटलाच पाहिजे, असं काही ठिकाणी केलं जातं. ते घडलं नाही पाहिजे. दुसरं, फिर्याद दाखल करून घेताना एखादा माणूस खूपच हुशार असला आणि त्यांनी दाखलच करायला लावली फिर्याद, तर जो रायटर असतो त्याला चांगलं माहिती असतं की गुन्हा शाबित कसा होतो आणि निर्दोष कसा होतो. तो एफ आय आरच्या शेवटी एक वाक्य घेतो, नीट लक्ष द्या बघा, हे असं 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 सगळं झालेलं आहे, याच्यानंतर मी माझे नातेवाईक, पै पाहुणे, गावातील माणसं यांच्याशी चर्चा करून विचार विनिमय करून तक्रार द्यायला आलेलो आहे. असं कोण लिहून घेतं?
रायटर.
बोलतोय थर्टी सिक्स, त्याच्यातले दोन मर्डरचे आणि बाकीचे लैंगिक अत्याचार आणि मारामारी. आणि असल्या माणसाच्या विरोधात तो एकटा, त्याचं एकच घर होतं गावात, तो लढत होता. डीवायएसपी स्वामी साहेबांनी त्याला सांगितलं, तू का घाबरतोय? ती म्हणला, साहेब मला पोलीस संरक्षण पाहिजे, मला इथं जगू देत नाहीत, मला रस्त्याने जायला लागलो तर माझा रस्ता अडवते ती, मला दुकानात गेलं तर मला दुकानात काय दिलं जात नाही, मला नको नको केलंय, मला हे गावातच राहायचं नाही, मला कुठेतरी दुसरीकडे पुनर्वसन करा. आणि मी तिथं गेलो आणि मी साहेबांना म्हणलं ह्यांचं पुनर्वसन करा, नाही केलं तर मी मोर्चा काढतोय, हजार लोक घेऊन आलो, पाच हजार लोक घेऊन आलो. त्या डीवायएसपी साहेबांनी गावात शांतता कमिटीची मिटिंग घेतली, प्रांत साहेब होते, तहसीलदार साहेब होते, आणि त्यांनी गावात सगळ्या गावाच्या देखत सांगितलं, हे एक कुटुंब आहे, हे गरीब आहे, ह्याच्या आईवरती अन्याय झालेला आहे, आणि परत आता फिर्याद दाखल आहे, तपास मी करतोय, चार्जशीट कोर्टात पाठवलंय, आता जर वाकड्या नजरेने कुणी ह्यांच्याकडे बघितलं तर अख्खं गाव तर गाव मी जेलमध्ये टाकेल, पण ह्यांच्या बाजूने आम्ही सगळेजण आहे. शांतता समितीच्या बैठकीत सांगितलं, ह्याला मी पोलीस संरक्षण देणार नाही, पण मी इथं डीवायएसपी आहे, बघतोच ह्याच्या केसाला कसा धक्का लागतोय. त्या दिवसापासून त्या गावात परत अन्याय झाला, शिक्षा लागली आरोपींना, भयमुक्त वातावरणामध्ये अख्खं गाव एका बाजूला, म्हणजे आरोप अन्याय अत्याचार करणाऱ्याच्या जातीची संख्या ऐंशी टक्के होती, सगळे एका बाजूला, जिल्हा परिषद सदस्य, अमका सदस्य, तमका सदस्य, ही एकटाच कोर्टात जायचा. आणि काय झालं की डीवायएसपी साहेबांना सांगितलं, ते डीवायएसपी साहेब बदलून गेले. आता बदलून गेल्यावर गाव लय खुश झालं. गाव म्हणलं आता ह्याच्याकडे बघतो काय, यो ज्याच्या जीवावर उड्या मारत होता ते आता बदलून गेले. पण डीवायएसपी साहेब बदलून गेल्यावरती त्यांची ज्या वेळेस कोर्टात मला काही होत नाही बघा गावात, म्हणून माणसं खुशाली.
सांगायला जायची, त्यांना भेटायला तरसायची माणसं. आजही ही पीडित लोक, अन्याय अत्याचार लोक, ती माणूस जर आला तर एखाद्या मंत्र्याच्या पाठीमागे जेवढा लवाजा माणूस तो तेवढा त्या एस पी साहेबांच्या आणि डीवायएसपी साहेबांच्या पाठीमागे एवढी लोक असतात. तुम्हाला त्यांचं काम माहित आहे कुलकर्णी साहेब, तुम्ही जवळून बघितलं कायदा सुव्यवस्था कसा अबाधित ठेवायचा. जाताना तहसीलदार, मंडलाधिकारी, सगळी पोलीस पाटील, कुठं आहे, कोण आहे, काय गावात तू प्रतिबंधात्मक उपाययोजना केला, कसं काय घडलं, दोन दिवस त्या माणसावर अन्याय होत होता आणि दोन दिवसानंतर मर्डर कसा काय झाला, हे सगळं छत्तीस गुन्हे दाखल असू द्या, नाहीतर बारा असू द्या, नाहीतर काय असू द्या, कुठल्याही आरोपीने कधीही तोंडवर काढलं नाही, आज देखील काढलं नाही. असे सुद्धा अधिकारी आपल्या पोलीस दलामध्ये आहेत आणि त्यांचं नाव निघणं गरजेचं आहे, त्यांचं काम सांगणं गरजेचं आहे. ते आज इथं नाही तर ठाणेला ग्रामीणला एस पी आहेत. आजही कुठेही गुन्हा दाखल झाला तर ते पहिल्यांदा तिथं जातात. आपलेही एस पी साहेब चांगले आहेत, कलेक्टर साहेब चांगले आहेत. कुमार आशीर्वाद साहेबांनी, इथं प्रांत साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, अपर मुख्य सचिव सुजाता सौनिक मॅडम होत्या, संपवतो एक दोन मिनिटं, त्या आता मुख्य सचिव आहेत सुजाता सौनिक मॅडम. आणि सुजाता सौनिक मॅडमने या सगळ्या छत्तीस सदोतीस जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि हे सगळं ॲट्रॉसिटीचा आढावा घेतला आणि दक्षता समितीचा सुद्धा आढावा घेतला. आणि अख्ख्या महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यामध्ये सर्वात जास्त समितीच्या बैठका झालेल्या आहेत हे मुख्य सचिव मॅडमच्या लक्षात आल्यावरती मुख्य सचिवांनी जिल्हाधिकाऱ्यांचं कौतुक केलं आणि जिल्हाधिकाऱ्यांचं सदोतीस छत्तीस त्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या पुढं कुमार आशीर्वाद साहेबांचं कौतुक झालं की आपके जिल्हे में इतना बढिया काम चल रहा है. माळशिरसमध्ये तर इतक्या जास्त झाल्या, पण बाकीच्या तालुक्यात सुद्धा होत आहेत आणि बाकीच्या तालुक्यात सुद्धा हे काम चालू आहे. इतिवृत्त इतक्या चांगल्या प्रकारे सगळे पंचायत समितीची माणसं तयार करतायत. आणि हे कौतुक जिल्हाधिकाऱ्यांचं झाल्यावरती जिल्हाधिकाऱ्यांनी तोंड भरून कौतुक केलं या सगळ्या सदस्यांचं की जे बीडीओ साहेबांकडे जातात, प्रांत साहेबांकडे जातात, विनंती करतात की बैठका घ्या, असं करा, तसं करा. या सगळ्यांचं एक डाटा कशाच्या बळावरती बोलायचं म्हणजे इतिवृत्त म्हणजे हे मी सांगतोय म्हणून खरं नाही, कागद खरी बोलतो, कागद खोटं बोलत नाही. आणि त्याच्यामुळं हे एक पाऊल इतकं चांगलं क्रांतिकारी पाऊल पुढं पडलेलं आहे. खूप चांगल्या बैठका डीवायएसपी साहेब आणि प्रांत साहेब आणि पी आय साहेब घेत आहेत. एखाद्या वेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, डीवायएसपी साहेबांना जावं लागलं तर त्यांचे प्रतिनिधी एपीआय साहेब आहेत, दप्तरी साहेब आहेत. मला मी तुम्हाला एका बैठकीचा अनुभव असा सांगतो, माळशिरसच्या सलग चार बैठकांना डीवायएसपी साहेब नव्हते. प्रत्येक वेळेस डीवायएसपी साहेबांना वरिष्ठांची बैठक किंवा काहीतरी येत, पण त्यांचे जे रायटर आहेत ते हवालदार दर्जाचे आहेत, दप्तरी.
ते दप्तरी साहेब त्या बैठकीला असायचे, प्रत्येक प्रश्न लिहून घ्यायचे, योग्य उत्तर द्यायचे आणि बैठक झाल्या झाल्या संध्याकाळी डीवायएसपींची भेट घ्यायची की साहेब या बैठकीमध्ये हा विषय झाला, ह्या केसचा वापर झाला, ह्या आरोपीला अटक झाली नाही, हे चार्जशीट मध्ये आलं नाही, हे हे सगळं कोण कानावरती घालायचं डीवायएसपींच्या? ते हवालदार दर्जाचे दप्तरी. आणि मग डीवायएसपी साहेब लगेच फोन फिरवायचे ह्या पीआयला, ह्या एपीआयला, अरे प्रांत साहेबांच्या मीटिंग मध्ये हे असं असं झालंय. प्रांत साहेब असते तरी झालं असतं आणि प्रांत साहेब नाही, डीवायएसपी साहेब नाहीये तरी सुद्धा चांगलं काम होऊ शकतं, पण बैठकीला उपस्थित असलेला माणूस कसा असला पाहिजे, त्याची संवेदनशीलता कशी असली पाहिजे, त्यांनी साहेबांना व्यवस्थित सांगितलं पाहिजे की बैठकीमध्ये काय काय झालं. त्याच्यामुळे आज जरी साहेब इथं उपस्थित नसतील हरकत नाही, त्यांचे प्रतिनिधी आहेत, सगळे माणसं चांगले आहेत आणि सगळ्यांचे संबंध सगळ्यांशी अतिशय चांगले आहेत. मी आता प्रांत साहेबांना म्हणलं की तात्या अजून बोलले नाहीत, तर प्रांत साहेब म्हणले ते रोज आमच्याशी बोलतात. म्हणजे इतकं चांगला संबंध आणि संपर्क ह्या सगळ्यांचा सगळ्यांशी आहे. महूद मध्ये कांबळे नावाच्या एका युवकाची हत्या झाली होती, त्याला आता किती महिने झाले? कोण आले का बरं त्यांचं?
फॅमिली आली सर.
हा, तुम्हाला दोषारोप पत्राची प्रत मिळाली का? चार्जशीटची प्रत? फिर्यादी आणि साक्षीदारांचे जे अधिकार आहेत त्याच्यात तपासी अधिकारी डीवायएसपी यांनी चार्जशीट कोर्टात पाठवल्या पाठवल्या दुसऱ्या दिवशी चार्जशीटची प्रत अख्खी ही त्या फिर्यादीला दिली पाहिजे. ती खुनाची केस आहे, ही खून आहे, हत्या आहे आणि हत्याच्या केसमध्ये तुम्हाला अजून दोषारोप पत्र दिलं नाही असं तुम्ही बरोबर आहे, थोडं उभा राहा बरं. चार्जशीटची प्रत दिली का? त्यांची पत्नी आली का? मनीषा ताई आल्या होत्या ना? चार्जशीटची प्रत दिली का ताई? बसा. हे बदल करायचा आहे आपल्याला. मी काय त्यांची तक्रार करत नाही, पण कायद्यात ज्या तरतुदी आहेत, चार्जशीटची प्रत त्यांनी वाचल्या, त्यांना काय करणार आहे? जाब जबाब कुणाचा आहे, कोर्टात जाऊन काय सांगायचं? उद्या जर समज त्यांना आलं की तू कोर्टात येऊन साक्ष दे काय घडलंय ती, त्यांच्या हातातच काय नाही तर तिथं जाऊन सांगायचं काय? मग निर्दोषच होणार आहे ना. हे गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि हे सगळे मुद्दे तुम्ही सगळे दक्षता समितीमध्ये मांडले पाहिजेत. जो दक्षता समितीमध्ये ऍक्टिव्ह नाही त्यांनी राजीनामा द्या, राजीनामा द्या, दुसरं काम करा, घरातलं शेती करा, बायकोला काहीतरी तिथं मदत करू लागा. ह्याच्यात तुमचं काम नाही जे ऍक्टिव्ह नाही ती. आणि जो ऍक्टिव्ह आहे त्यांनी भारतीय संविधानाला अभिप्रेत, कायद्याला अभिप्रेत, जिल्हाधिकारी महोदयांना अभिप्रेत असलेलं कामच करायचं, तरच त्याच्यामध्ये थांबायचं. नुसतं त्या वशिलेने आणि शिफारशीने त्याच्यामध्ये जायचं नाही, ते काय ते काय करायचं.
अजिबात जायचं नाही. आपण ज्या जसं डीवायएसपी साहेबांना, जसं पी आय साहेबांना आपण तुम्ही असं करायला पाहिजे, तुम्ही तसं करायला पाहिजे, तसं तुम्ही सुद्धा, आपण सुद्धा ही काय करायचं ते आपली जबाबदारी आपण ओळखली पाहिजे आणि त्या जबाबदारीनं आपण काम केलं पाहिजे. आदरणीय प्रांत साहेब या ठिकाणी आहेत. एखाद्या खटल्यामध्ये विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करण्याचे अधिकार प्रांत साहेबांना आहेत. ॲट्रॉसिटी ऍक्टच्या नियम चार पाच नुसार अशा नियुक्त्या अकलूजमध्ये, बारामतीमध्ये अनेक.
उद्देशपूर्ण झालेली आहे. म्हणजे नेमकं आपल्याला काय पाहिजे, म्हणजे नेमकं वर्मावर जे बोट ठेवावं म्हणतो आपण, त्या पद्धतीनं आपले प्रमुख पाहुणे जे आहेत त्यांनी आपल्याला गीते साहेबांनी अतिशय व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे ज्या ज्या कायद्याच्या पळवाटा असतील किंवा काय आपण चुकतो अॅट्रॉसिटी दाखल करताना, काय चुकीच्या गोष्टी घडतात, अधिकाऱ्यांनी काय केलं पाहिजे, ग्रामस्तरीय अधिकाऱ्यांनी काय केलं पाहिजे, तालुकास्तरीय अधिकाऱ्यांनी काय केलं पाहिजे, उपविभागस्तरीय अधिकाऱ्यांनी काय केलं पाहिजे, याचा सविस्तर असा उहापोह या कार्यशाळेमध्ये झालेला आहे. या कार्यशाळेचा उद्देश आहे की प्रिव्हेंटिव्ह ऍक्टचं नावच आहे प्रिव्हेंटिव्ह, अत्याचार प्रतिबंध कायदा आहे हा. प्रिव्हे आपण नेहमी म्हणतो की prevention is better than cure. या घटना घडूच नाहीत म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे आणि घटना घडल्यानंतर काय केलं पाहिजे याचं सविस्तर उहापोह गीते साहेबांनी इथं केलेला आहे. तसेच त्याला मोलाची साथ आपले सर्व तालुकास्तरीय सदस्य, उपविभागस्तरीय सदस्यांनी केलेला आहे. माझी उपविभाग स्तरावरच्या सर्व सदस्यांना विनंती आहे की ह्या घटना घडू नयेत म्हणून वारंवार आपण आमच्याकडे जर प्री इंटिमेशन जर दिलं तर अॅट्रॉसिटी दाखल करण्याची वेळच येऊ, येऊ, येऊ देणार नाही आपण, आणि गावामध्ये सलोखा राहील असं आपण बैठक घेऊन काय काम करू असं मी या सर्व सदस्यांना ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.